मधुरा, ऐक ना, संडे स्पेशल काय बनवतेस?
बोला की. idli sambar
अगं पण हॉटेल स्टाईल सांबार पाहिजे.
करते की. हॉटेल स्टाईल सांबार करतोय आणि तुम्ही बघू शकाल मस्त असं दाटसर होतं, रंग कमाल येतो आणि एकदम चवदार होतं. तर हे हॉटेल स्टाईल सांबार करण्यासाठी ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत ना त्या सगळ्या या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसणार आहेत. तर सगळ्यात आधी अर्थातच आपण डाळ शिजवून घेऊयात. तर हे सांबार करण्यासाठी एक कप तूर डाळ मी घेते. आता ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आता या धुतलेल्या डाळीमध्ये पुरेसं पाणी घालूयात. जितकी डाळ आहे त्याच्या जवळपास दीडपट तरी पाणी घालायचं आणि हे शिजण्यासाठी आता ठेवूयात. तर सांबार किंवा इन जनरल ही डाळ शिजताना ठेवताना त्यामध्ये एक थोडीशी हळद घालूयात, म्हणजे रंग छान येतो, आणि चिमूटभर हिंग मिसळून घेऊयात. झाकण लावायचं, गॅस करूयात सुरू. डाळ आपली शिजतीच आहे, सांबार तर करूच यात, पण इथे आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि सेट आपण तुमच्यासाठी लॉन्च केलेले आहेत. कुठे कसे ऑर्डर करायचं, Madhuraas recipe club dot com वेबसाईटची लिंक दिली आहे खाली, तिथून ऑर्डर प्लेस करू शकता किंवा एक व्हॉट्सॲप नंबर देखील दिला आहे, तिथे फक्त मेसेज करा की ऑर्डर मेजरिंग कप, आमची टीम तुमच्याबरोबर संपर्क साधेल. आणि त्यासोबत माझ्या आईचं पत्र हरवलं आणि ते खरंच मला सापडलंय. छान हे पत्र हस्तलिखित स्वरूपात या कपसोबत तुमच्यासाठी पाठवणार आहेत आणि हे बघितलं ना की असं चेहऱ्यावर हसू नक्की येणार याची खात्री मी तुम्हाला देते. कुकरच्या मध्यम आचेवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोवर आपण भाज्या शिजवून घेऊयात. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे मी शेवग्याची शेंग घेतली, स्वच्छ धुवून घेतली. एक टोमॅटो घेतलाय, तेही स्वच्छ धुवून घेतलंय आणि लाल भोपळ्यावर खूप सारी माती होती, मग लाल भोपळाही आधी धुवून घेतला, फोडी केल्यावरही धुवेल, नंतरही धुवेल. आता इथे दोन चिंचेचे बुटूक आहेत, यामध्ये पाणी घालायचं आणि भिजण्यासाठी ठेवून देऊयात. आणि आता भाज्या तयार करूयात. शेवग्याची शेंग जितकं शक्य असेल तितकं ही साल काढायची आणि असे साधारण एक तीन इंच लांबीचे तुकडे करून घ्यायचे. हे हलकंसं साल काढल्यामुळे एकतर शेंग शिजते पण पटकन आणि कडवट पण नाही लागत. चला आता लाल भोपळा देखील याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊया. इथे लाल भोपळ्याऐवजी दुधी भोपळा जरी वापरला तरी चालेल. टोमॅटोच्या पण मोठ्या मोठ्या फोडी करायच्या.
डाळ शिजते, भाज्यांची तयारी झाली, आता फोडणी घालूयात. तर कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवलं. यामध्ये सगळ्यात आधी जाईल मोहरी. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात मेथ्या, सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता आणि उभा चिरलेला कांदा. कांदा मिसळून घ्यायचा. कांदा फार सोनेरी रंगावर नाही परतायचा, हलकासा मिसळून तीन ते चार मिनिट मऊ होईपर्यंत फक्त परतून घ्यायचा. कांदा हलकासा मऊ झालेला आहे बघू शकाल, आणि रंग बदलला नाही. आता या स्टेजला या सगळ्या भाज्या आपण तयार केल्या यामध्ये घालूयात शेवग्याची शेंग, भोपळा, टोमॅटो. हेही तेलावर हलकंसं परतून घेऊयात एक मिनिटभर. आता इथे बघू शकाल भाज्या तेलावर छान परतून घेतल्या, छान तेलाचा थर आलाय भाज्यांवर. आता यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे भाज्यांनाही शिजताना चव छान लागेल. पाणी घालायचं, दोन कप पाणी मिसळून घेऊयात. झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर दहा मिनिटं या भाज्या वाफवून घेऊयात. भाज्या वाफवून निघतायत तोवर इथे डाळही आपली तयार आहे. येस, बघा छान मौसूद शिजली आहे. आता ही एक संध करून घ्यायची, घोटून घ्यायची चांगली. पाण्याचा वापर नका करू, आधी पाणी न घालताच घोटून घ्या, एकजीव करून घ्या. बघा छान अशी एकसंध झाली पाहिजे. आता ही डाळ घोटत आली की यामध्ये गरम डाळ आहे तर गरम पाणीच घालायचं आणि पुन्हा ती एकसंध करून घेऊया, म्हणजे sambar पण आपलं एकसंध व्हायला मदत होते. पाणी एकीकडे डाळ एकीकडे असं नाही होत. बघा किती सुंदर दिसते डाळ, अजिबात डाळीचे तुकडे दिसत नाही, छान अशी एकसारखी सरसरीत तयार झाली आहे. डाळ तयार आहे. इथे बाजूला चिंच जी आपण भिजत घालण्यासाठी ठेवली होती ती चिंचही व्यवस्थित मी मॅश करून घेतली आणि त्यातला कोळ काढून घेतला. आता भाज्या बघूयात. सुरी घालून बघायची. हे बघा भोपळा छान शिजलाय, शेवग्याची शेंगही छान शिजली, कांदा टोमॅटो ते देखील छान शिजले. आता या शिजलेल्या भाज्यांमध्ये ही घोटून घेतलेली डाळ घालूयात. काय सुरेख दिसते बघा. पाणी घालते, गरम पाणीच आहे हे.
यामध्ये आता मसाले घालूयात. सगळ्यात पहिले sambar मसाला घरी तयार करू शकता, रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली, किंवा विकतचा sambar मसाला घेतला तरी चालेल. दोन चमचे sambar मसाला, धनेपूड एक चमचा, लाल तिखट दीड चमचा आणि हा जो चिंचेचा कोळ आपण तयार करून घेतला यातलं चिंच काढायची आणि हे पाणी फक्त घालूयात. चवीपुरतं मीठ, थोडासा गूळ कारण चिंच आहे. आता हे मिसळून घेऊयात. मसाले छान एकसंध करूयात. तर कमीत कमी दहा मिनिटं तरी हे sambar आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. Sambar इथे दणदणीत उकळून घेतले. दहा मिनिटाच्या थोडं जास्त वेळ घेतलेला आहे. मस्त उकळी फुटली. रंग बघा, रंग कमाल आलेला आहे. भाज्याही अजिबात ओव्हरकुक झाल्या नाही आहेत. गरमागरम वाफाळते इडली, त्यावर असं हे एक संत दाटसर sambar कमाल लागतं. म्हणजे परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतं ना sambar, अगदी तशी चव येते या सांबारला. या पद्धतीने करून बघा. आणि यातलं मुख्य म्हणजे ना डाळ एकसंध झाली पाहिजे. जितकी छान तुम्ही डाळ एकसंध कराल तितकं त्या सांबारला रंग, चव आणि कन्सिस्टन्सी अचूक येईल. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.